सापडला तो चोर, नाहीतर शिरजोर. आज सुप्रीम कोर्टानं नेटची परीक्षा रद्द केली. कोण जातो प्रत्येक वेळी सुप्रीम कोर्टात? वर्षानुवर्ष पेपर फुटतायत. दहावीचे कधी फुटले, कधी बारावीचेच फुटले, कधी विद्यापीठातलेच पेपर फुटले, अजून कुठले पेपर फुटले, तलाठ्याचे पेपर फुटले, परीक्षेचे, पोलीस भरतीचे पेपर फुटले, MPSCचे पेपर मागं एकदा फुटले होते, ज्याच्यामध्ये नाशिकचा कुणी आरोपी होता. हे काही एक दिवसाचा विषय नाही आहे. UPSCचे फुटत असतील, लोकांचा परीक्षेवरचा विश्वासच उडून गेलाय. कशासाठी परीक्षा द्यायच्या? आणि गोरगरीब माणसं काही पेपर फुटल्यानंतर काही 5 लाख, 10 लाख, 20 लाख रुपये देऊन कुठली परीक्षेला उभारू शकत नाहीत समोर. आणि हे काही करणारी जी मंडळी आहेत, ही कोण मंडळी आहेत? ज्यांच्याकडे पैसे आहेत आणि ज्यांचा व्यवसाय आहे. बऱ्याचदा कोचिंग क्लासेसवाल्याचा याच्यामध्ये संबंध येतो. कोचिंग क्लासेसवाले आपले निकाल चांगले लावण्यासाठी पेपर फोडतात. आणि मग अशा पद्धतीची पेपर फुटी करून परीक्षा घेण्यापेक्षा ओपन बुक एक्झाम कशासाठी ठेवायची नाही? याच्यामध्ये पेपर फुटीचा प्रश्न येणार नाही. कुठलीच परीक्षा आता ओपन बुक एक्झामशिवाय असता कामा नये. ज्याचे त्याने आपली आपली पुस्तकं घेऊन यावी, वाटेल ते पेपर येऊ दे, प्रत्येकाला वेगळे पेपर येऊ दे, कॉम्प्युटरमध्ये प्रत्येकाचे पेपर असू दे, ऑनलाईन एक्झाम घ्या, ओपन बुक एक्झाम घ्या, काहीच गरज नाही एवढी गोपनीयता ठेवायची. गोपनीयतेच्या नावाखाली काही ठराविक लोकांना जर पदं मिळणार असली, गोपनीयतेच्या नावाखाली काही ठराविक लोक पास होणार असली, तर गोरगरीब लोकांना, गोरगरीब मुलांना वेड्यात काढण्याचा धंदा आहे हा सरकारचा. मग ते राज्य सरकार असो नाही तर केंद्र सरकार असो, हजारो लाखोच्या संख्येनं मुलं ग्रामीण भागातून येऊन परीक्षेची तयारी करत असतात. आणि या परीक्षेच्या तयारीमध्ये अक्षरशः 18-18 घंटे मी मुलांच्या अभ्यासिका बघून आलेलं आहे. मुलं वाचत असतात, अभ्यास करत असतात, तिथंच मुंडी ठेवून झोपतात. कधी जेवतात, कधी खातात, कधी झोपतात, कधी उठतात याचं भान त्या मुलांना राहिलेलं नाही. अशा मुलांच्या जीवाशी खेळण्याचं काम जर हे लोक करणार असतील तर यांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे, इतका राग मुलांच्या मनामध्ये आहे. पण मुलं काहीच करू शकत नाहीत, कारण की प्रत्येक केस काही सुप्रीम कोर्टापर्यंत जात नाही, हायकोर्टापर्यंत जात नाही, गेली तर तिथं लढण्याची क्षमता कुणाची नाही आहे. तर हे सगळं थोतांड आहे. एक परीक्षेचं सापडलं आणि म्हणून त्याची चर्चा झाली. पण नीटच्या परीक्षेत पण घोळ झाला होता. मेडिकलच्या सुद्धा परीक्षेमध्ये लोक घोळ करतात, कॉपीचे सेंटर मॅनेज करतात. मोठमोठ्या परीक्षेमध्ये छोट्या छोट्या गावामध्ये सेंटर असतं. आणि मग या सगळ्या गोष्टी ह्या भंपकपणाकडे चाललेल्या आहेत. एकूणच या देशामध्ये ही जी सिस्टीम आहे, ह्या सिस्टीममध्ये प्रशासकीय सिस्टीम फार बदनाम झालेली आहे. प्रचंड भ्रष्टाचार बोकळलेला आहे. पेपर निर्माण करणारी माणसं भ्रष्टाचारी व्हायले, पेपर गोपनीय म्हणून ठेवणारी माणसं भ्रष्टाचारी व्हायले, पेपर ज्या ठिकाणी होणार आहे त्या केंद्रावरची माणसं भ्रष्टाचारी व्हायलेत, केंद्रावर पेपर झाला तर तपासणारी माणसं भ्रष्टाचार व्हायलेत, तपासणारी माणसं जरी नीट राहिली तर निकाल देताना अचानक घोळ करणारी माणसं भ्रष्टाचारी व्हायलेत. किती ठिकाणी कोण लक्ष देणार आहे? शेवटी मनाचा प्रामाणिकपणा हा या ठिकाणी राहिला नाही. याच्यामुळे एक सिस्टीम झाली पाहिजे. ओपन बुक ओपन बुक परीक्षा ठेवली आहे एक्झाम, त्याच्यामध्ये कुणी कॉपी करायचा विषय राहणार नाही आणि ओपन बुक एक्झाममध्ये परीक्षा फोडायचा विषयच राहणार नाही. आणि तुम्हाला जे प्रश्नपत्रिका तयार करायच्या आहेत की ज्या प्रश्नपत्रिका नेटमध्ये सापडल्या, परवाच्या नीट परीक्षेमध्ये पण घोळ झालेला ऐकले सगळ्यांनी. ते अशा सगळ्याच परीक्षा आत्तापर्यंतच्या जेवढ्या परीक्षा आहेत सुरळीत पार पडताना दिसत नाहीत. करोडो मुलं जेव्हा परीक्षा देत असतात तेव्हा कुठल्या तरी सेंटरवर 10 मिनिट अगोदर पेपर निघतो, 15 मिनिट उशिरा पेपर निघतो, कुणीतरी कुणाला तरी फॅक्स करतं, आजकाल व्हॉट्सअप झाले, फोटो टाकतं. कितीही तुम्ही कडक यंत्रणा करा, तुम्हाला कुठं ना कुठं घोळ झाल्याशिवाय परीक्षा पूर्ण झालेल्या दिसणार नाहीत. आणि याच्यामध्ये सगळीकडे दाबादाबी करण्याचा प्रयत्न आहे. कुणालाही परीक्षेमधले घोळ उघडकीला आणून आपलं सरकार बदनाम होईल, प्रशासकीय यंत्रणा बदनाम होईल, याची सगळ्याला चिंता पडलेली असते. खरं म्हणजे हजारो लाखो विद्यार्थी जेव्हा परीक्षा देत असतात, करोडो विद्यार्थ्यांच्या जीवनाशी खेळण्याचा हा प्रयोग आहे आणि याच्यामध्ये कडक सजा झाली पाहिजे. आणि अशा पेपरफुटीमध्ये जे लोक सहभागी आहेत त्यांना शिक्षा होईल सुद्धा, परंतु परीक्षेची पद्धतच का नाही बदलता येणार हा खरा माझा मुद्दा आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास आपण शेअर करा. पेपरफुटी हा काही आजचा विषय नाही, वर्षानुवर्ष चालणारा हा विषय आहे. सापडला तर चोर, नाहीतर शिरजोर. या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, Aapla mann YouTube चॅनलला भेट द्या. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Aapla mann YouTube चॅनलला भेट द्या. धन्यवाद.